आपण पाहत आहात सुप्रीम मराठी न्यूज नेटवर्क एक पाऊल प्रगतीच्या दिशेने लाडकी बहीण योजनेकरता कॉल आलाय तर सावधान कारण लाडकी बहीण योजनेच्या नावे सध्या फ्रॉड कॉल येत आहेत अनेक महिलांना सायबर भामट्यांनी गंडा घातलेला आहे बुलेटिनच्या सुरुवातीलाच या संदर्भातला हा खास रिपोर्ट लाडकी योजने करता कॉल आलाय सावधान लाडकी बहीण योजनेच्या नावे फ्रॉड कॉल अनेक महिलांना सायबर भामट्यांचा सा गंडा लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याची राज्यात लगबग सुरू आहे आता सायबर भामट्यांनी महिलांची फसवणूक करायला सुरुवात केली आहे पुण्यातल्या येरवड्यात अंगणवाडी सेविकांच्या नावे महिलांना फोन येत आहेत ऑनलाईन अर्ज भरून देतो अशी बतावणी केली जातीय लिंकवर माहिती भरल्यानंतर त्याचा येणारा ओटीपी दिल्यावर महिलांच्या बँक खात्यातून पैसे गायब होत आहेत पुण्याचे माजी नगरसेवक सिद्धार्थ झेंडे यांनी या संदर्भात पोलिसात तक्रार केली आहे माझ्या प्रभागामध्ये मा चार महिलांची फसवणूक झालेली आहे कोणीतरी निनावी फोन करतं एकच नंबर आहे याच्यावर फोन आलेले आहेत आणि या महिलेना सांगितलं जातं तुमचं बँकेचं अकाउंट आणि ओटीपी पाठवा ओटीपी पाठवल्यानंतर त्या अकाउंटमधनं पैसेच गायब झालेचा प्रकार हा घडलेला आहे आणि हा अंगणवाडी सेविकेच्या नावाने कॉल येतो सायबर भामट्यांनी आता गोरगरीब महिलांची फसवणूक करण्याचा धंदा हा सुरू केलाय लवकर नोंदणी झाल्यास दीड हजार रुपये तातडीनं मिळतील अशी आशा महिलांना याचाच गैरफायदा सायबर भामट्यांकडून घेतला जातोय तुम्हालाही असा फोन आला तर फोनवर माहिती देणाऱ्याच्या मधाय बोलण्याला भूलू नका लाडकी बहीण योजनेचा फॉर्म सरकारनं सांगून दिलेल्या पद्धतीनंच भरा अन्यथा तुमचंही बँक खातं रिकामं होण्याची शक्यता नाकारता येत नाही पाहत हा मराठी मराठीवर एक पाऊल प्रगतीच्या